वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांकडून 3 गुन्ह्यांची उकल करण्यात गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांना यश. नायगाव पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 80/2024, भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे या गुन्ह्यातील फिर्यादी सौ श्रुती शशिकांत भोसले, वय वर्ष 38, व्यवसाय गृहिणी, राहणार room number 508, H wing, global arena, Sunteck, Naigaon पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांची दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:45 ते सायंकाळी 7 या दरम्यान नायगाव रेल्वे स्टेशन ब्रिजच्या रस्त्यावर नायगाव पूर्व येथे सार्वजनिक रोडच्या कडेला उभी केलेली 20,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची लाल रंगाची ॲक्टिवा 3G क्रमांक MH 04 HH 8357 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने उघड्यावरून चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांनी नायगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता सदर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सतत होणाऱ्या वाहन चोरींचे प्रमाण वाढत असल्याने सदर वाहन चोऱ्यांवर आळा घालण्याबाबत माननीय वरिष्ठांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने घडणाऱ्या प्रत्येक वाहन चोरीच्या गुन्ह्याचे प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन घटनास्थळावरील CCTV फुटेजचे परीक्षण गुन्हे शाखा कक्ष 2 वसई यांच्यामार्फत करण्यात येत होते. त्याप्रमाणे नायगाव पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 80/2024, भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage पडताळून पाहण्यात आले. सदर चोरीची मोटार स्कूटी ही चालवून नेणाऱ्या 2 अनोळखी व्यक्तींचे CCTV footage प्राप्त करण्यात आले. प्राप्त फुटेजचा माग काढून अनोळखी चोरट्यांची नावे गुप्त बातमीदाराकरवी उकल करून घेण्यात आली. तसेच सदर व्यक्तींना सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आणि पत्ता खालीलप्रमाणे. आरोपी क्रमांक 1 राहुल सूर्यकांत दळवी, वय वर्ष 27, राहणार श्रीप्रस्थ ओमसाई हाईट्स, फेज क्रमांक 2, रूम नंबर 701, नालासोपारा पश्चिम. आरोपी क्रमांक 2 राहुल लल्लूराम गुप्ता, वय वर्ष 28, राहणार शिवशक्ती बिल्डिंग, रूम नंबर 304, समेळपाडा, नालासोपारा पश्चिम. आरोपींच्या तपासादरम्यान आरोपितांनी वाहन चोरीचे 2 आणि मोबाईल चोरीचा 1 असे एकूण 3 गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. आरोपित व्यक्तींकडून उघड झालेले गुन्हे खालीलप्रमाणे. नायगाव पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 80/2024, नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 67/2024 आणि आचोळे पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 608/2023.
सदर तीनही गुन्हे भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे झालेले आहेत. अटक झालेल्या आरोपींकडून उघडकीस आलेल्या वाहन चोरी आणि मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये 2 मोटार स्कूटी व 1 मोबाईल असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अटक आरोपींची पार्श्वभूमी पुढीलप्रमाणे. अटक झालेले आरोपी हे दुखापतीसह जबरी चोरी व वाहन चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात खालीलप्रमाणे गुन्ह्याची नोंद आहे. तुळींज पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 848/2023 भारतीय दंड संहिता 379 प्रमाणे. नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 217/2015 भारतीय दंड संहिता 394 आणि 34 प्रमाणे. नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक 425/2013 भारतीय दंड संहिता 379 प्रमाणे. सदरची कारवाई माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 वसई युनिटचे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, सागर प्रकाश शिंदे, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, पोलीस हवालदार रवींद्र पवार, प्रफुल्ल पाटील, चंदन मोरे, सचिन पाटील, दादा आडके, सुधीर नरळे, पोलीस अंमलदार अमोल कोरे, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अविनाश चौधरी, सर्व नेम गुन्हे शाखा 2 वसई यांनी केलेली आहे.